नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्र हो, काल एक आपण कारागृह, पुणे कारागृह पोलिसांचं एक व्हिडिओ बनवलं होतं की कारण की पुणे कारागृह पोलीस भरती रखडली म्हणून. तर आज लगेच असा क्विक रिस्पॉन्स आला आहे मित्रांनो की तुमचे जे काय हॉल तिकीट आहे दनादन डाउनलोड म्हणजे करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक आनंदाची खुशखबर म्हणजे घेऊन आलेलो आहे. तर लवकरात लवकर आपापले म्हणजे जे काही हॉल तिकीट आहे तुम्ही आपल्या मी आपण तुम्हाला लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथे लिंकला जाऊन क्लिक करायचं आणि डायरेक्ट आपला हॉल तिकीट Download करून घ्यायचं आहे. तर मी तुमच्यासमोर एक म्हणजे फॉर्मॅट, एक डेमो म्हणून मी एक सादर करतो आहे. एका आपल्या म्हणजे मित्राचं हॉल तिकीट आलं होतं, ते तुमच्यासमोर सादर करतो आहे. पहा मित्रांनो, हे बघा, कसं कोणतीही गोष्ट अशी क्विक पाहिजे ना, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये असं क्विकपणा आला पाहिजे. आता पहा इथं वरती पहा, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23, गट कार्यालय पुणे, प्रेषण कारागृह शिपाई भरती, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र. शारीरिक मोजमाप तारीख किती आहे? 29 जानेवारी 2025. आता उद्या 26 जानेवारी झेंडा उंच फडकवला तर डायरेक्ट आपल्या पोलीस भरतीला सुरुवात झाली समजा. आता बघा, शारीरिक मोजमापसाठी उपस्थितीची वेळ किती आहे? सकाळी 5 वाजता आहे. शारीरिक मोजमापाचं ठिकाण काही? पुणे पोलीस कमिशनरेट, कवायत मैदान, गणेशखिंड, शिवाजीनगर, पुणे. म्हणजे आपल्या पुणे शहर पोलीस भरतीचं ग्राउंड असणार आहे शिवाजीनगर येथील ग्राउंड ऑलरेडी ते तयार करून ठेवलेले आहेत. आता जी आपली तयारी झालेली आहे ती तयारी आता तुम्हाला तिथं सगळ्यांना दाखवून द्यायचं की आपण बाबा सध्या काय आहे आणि काय नाही ते. ओके, तर ह्याच्यामध्ये बघा त्यांनी जे काय सांगितलं तुम्हाला जे काही सूचना वगैरे आहेत त्या हॉल तिकीटमध्ये सगळं तुम्ही ज्यावेळी हॉल तिकीट Download करता त्या हॉल तिकीटमध्ये सगळ्या सूचना दिलेल्या असतात आणि त्या सूचना तुम्ही म्हणजे एकदम प्रॉपर वाचा. त्याचप्रमाणे जे काही ॲडमिट कार्ड तुम्ही Download करता त्या ॲडमिट कार्डसोबत तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे ते सगळं सांगितलेलं बघा. इथं आधार कार्ड, पॅन कार्ड, म्हणजे रंगीत फोटो, कलर झेरॉक्स असलेले साक्षांकित प्रत उमेदवाराकडे असणे बंधनकारक म्हणलेले आहे. ते सोबत घेऊन जायचं आहे. म्हणजे सोबत काय घेऊन जायचं काय नाही ते तुम्हाला म्हणजे समजलं पाहिजे मित्रांनो. ॲडमिट कार्ड प्रिंटची 2 प्रतीत आणि आवेदन अर्जाची प्रिंट 2 प्रत अशा पद्धतीने सांगितलं आहे. स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो वगैरे हे विसरू नका. उमेदवाराने शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी, लेखी परीक्षा व कागदपत्र पडताळणीकरिता दिलेल्या दिनांक व वेळेत उपस्थित राहावे. भरती प्रक्रिया शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी वगैरे जे काय सांगितलं पडताळणी दिनांक व वेळी उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. हे सगळीकडेच असते. बाकीचे जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत पहा, त्यासुद्धा तुम्ही म्हणजे लक्षपूर्वक वाचायचं आहे सर्व तुम्हाला आणि बघून त्यासोबत तेवढे डॉक्युमेंट्स गोळा करायचे आणि ते डॉक्युमेंट्ससोबत तुम्हाला भरतीला जाताना घेऊन जायचं आहे. तसंच मग मित्रांनो, जर तुम्हाला म्हणजे काही जर वाटत असेल किंवा काही माहिती वगैरे हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा, त्या कमेंट्सचं तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आणि लवकरात लवकर आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यांना सांगा की बाबा ह्याचे आपले पुणे शहर, सॉरी, पुणे कारागृह पोलिसाचे हॉल तिकीट आलेले आहेत म्हणून आणि Download करून घ्या. आपण अजून एक वेळा आपल्या जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन त्याला ऑन करा, जेणेकरून मी याच्या पुढील जे काही अपडेट आहे मी ते जर व्हिडिओ बनवला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल मित्रांनो. धन्यवाद.